माणसासारखे माणूस होते तिथं पाहून राहिले होते मटमट मला चांगले, ते मारून राहिली तर, पण असं नाही का वाचवा येईन स्वतःच्या बायकोले का काही. खाऊ देऊन राहिले तिथं मला मार.
म्हणजे मी काय त्या बैले मारू काय? त्या बैच्या अंगावर हात घालू काय मी? तुला मारून राहिली तिथं, तुझी गलती होती म्हणून मारलं का बहिण तुले?
मारू नाही शकले असते, बोलू तर शकले असते, आडवे तर आले असते. असा असा नवरा कोण्या कामाचा का बायकोला वाचवू शकत नाही. हा मस्त पाहिते, मजा पाहिते बायकोची.
बायकोच्या अंगात तसे सारखे सुद्धा गुण पाहिजे ना. हा तू स्वतः कारनामे करतं आणि मायावर आणून पाडतं काय? तू गेली होती तिथं त्या बैले काहीच काही सांगायला काय गरज होती तुले? कोणाच्या पोरीविषयी काही सांगायची? तुझ्या पोरीविषयी कोणा काही सांगितलं असतं तर तुझी भली अंगा झाली असती. मग त्या बैची नसून झाली काय?
काय गलत केलं हो मी? हा मला म्हणून राहिले तुमचीच पोरगी सुखात पडन ना. हा मी म्हटलं एवढा सगळा पोरगा आहे पोलीसवाला आणि घरी सारा बरोबर आहे, नोकरीवर आहे, शहरात पडते म्हटलं आपली पोरगी, म्हणून म्हटलं मी तसं. आणि काय खोटी गोष्ट आहे? हा आहे नाही का शांताबाईच्या पोरीचं? मग असे लपून राहिले का बस जशी की तुमचीच पोरगी होय.
नाही पाहिजे मला असं सुख. माझ्या पोरीसाठी मी दुसरं स्थळ शोधन. काय कामाची गोष्ट आहे हे? एवढे लालचीने लोभी लोक, असे लोभी लबाड लोक पाहिजे नाही मला माझ्या घरी, बिलकुल नाही पाहिजे. याच्यानंतर आणजो नको असे लोक, सांगून देतो तुला आता.
हो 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 पाहूनच राहिले एवढ्या दिवसाचे. हा समजून राहिलं तुम्हाला. आता पोरीचं लग्न करा लागते का काही करा लागते? आणून राहिले एखादा पाहुणा का बस? आणि आणायला गेली मी तिथं तर तोंड घालून राहिले म्हणतात. आणि ते आली तिथं शायन्यावानाची, तिले काय आहे अक्कल ना ढक्कल काही चालली मोठी करायले शानपणा. हा स्वतःच्या पोरीसाठी तर लग्न नाही जोडणं झालं, त्या पोट्ट्यासोबत पळून राहिली पोरगी.
सारं समजते मला, मला लोकांचं नको सांगत जाऊ तू. आपल्या घरचं सांगत जाय, आपल्या घरचं पाहत जाय. हा असंच नाही म्हटलं पोराचं लग्न केलं सून आणली, पाय लाखात एक सून आणली म्हटलं म्या.
पाहिली व तुमची इलाकात एक सून. हा काय घेऊन आली ते फुटकं ढोबर, काही ना काही काहीच नाही आणलं तिनं. काय म्हणते तर फुटका मनी तर नाही आणला. आणि चालले मोठे सुनीची तारीफ करायले, लाखात एक सून आहे माई, माहीतच आहे लाखात एक सून आहे तर.
चांगली आहे ना ते, म्हणूनच करून राहिली, म्हणूनच टिकली आहे ते आपल्या घरात. नाही तर तुझ्यासारख्या बाईच्या हाताखाली सून टिकणं मुश्किल आहे. हा हेच होय तर ऐकून राहिली करून राहिली म्हटलं.
बापा बापा काय पाहा लागते, काय वनवास करून राहिली ना मी तिले, काय सासूरवास करतो, छळ करतो तिचा, रोजची मारून राहिली बापा मी तिले तर.
तुझ्या काय खरं आहे व? तू काय वनवास नाही करत. आता आम्ही बोलतो बोलत राहतो, ते पोरगही बोलते मी बोलतो, म्हणून बरी आहे तू. नाही तर तू तू सासूरवास करत नाही सुनीले. अहो तू एक दिवस सुखाची भाकर खाऊ देत नाही तिले. तुला समजत नाही गंगा, किती लोभी आहे ते बाई पाहिली ना. हा असंच मागितलं म्हणते त्या शांताबाईच्या घरी. हा शांताबाईनं सांगितलं ना. अरे पहिले तर मलाच बोलल्या त्या, मी चाललो होतो गावाच्या बाहेर, म्या म्हटलं तिकून आल्या शांताबाईनी, मलाच बोलायला लागल्या बा, तुम्ही माझ्या घरचे पाहुणे बिचकावले, तुम्ही माझ्या घरचे पाहुणे नेले, असं तसं मला बोलायला लागल्या. म्या म्हटलं नाही बा वहिनी, मी आता काही नाही केलं म्हटलं बा. मग त्याने मला सांगितली गोष्ट. मग आता ही गोष्ट त्याच्यापर्यंत कशी गेली मग?
हे आहे विचार करण्यासारखी गोष्ट. काय हे गोष्ट शांताबाईपर्यंत कशी पोहोचली का तिच्या घरचे पाहुणे माझ्या घरी आपल्या पोरीला पाहायला आले होते म्हणून? हा ह्या विचार तर केलाच नाही तुम्ही का? नाही बा कोणा सांगितलं असं ही गोष्ट? हा तुम्ही तर सांगितली नाही आणि मी कायले सांगू? मग सांगितली कोण ही गोष्ट तर कोणाला माहीतच नव्हती.
निर्मला, निर्मला होय व निर्मला। हा, जेव्हा पाहुणे आलते का नाही, त्यानं घर विचारलं म्हटलं आपलं, त्या गंगाबाईचं घर कोणतं आहे म्हणून, तर तिनं घर सांगितलं। तेव्हा माहित आहे का ते पाहुणेसोबत काहीतरी बोलून राहिली होती। हा, त्याच्याच्यानं मला तर असं वाटून राहिलं का तिनंच सांगितलं, पाहुणे आपल्या घरी आले आणि ते तिकडेच गेली म्हटलं शांताबाईच्या घराकडे। आता तर मी तिला सोडतच नाही वा, तिच्या घरीच जातो आता।
थांब आता, जास्त शानपणा काही करू नको। आता एका घरून लाता खाऊन आली एका बाईच्या हातानं, आता दुसऱ्या बाईच्या हातानं जातं काय खाले? हा, लाताच खातं काय आता सारी जिंदगी? आता म्हातारपण येऊन राहिलं ना, आता शोभते काय हे असे धंदे?
कायचे तिले काय गरज होती इकडचं तिकडे लावायची? तिनं सांगितलं। हा, किती करतो मी त्याच्यासाठी। त्या दिवशी मी एक मेथीची गड्डी नेऊन दिली म्हटलं तिले। हा, 10 रुपयाची मेथीची गड्डी होते म्हटलं, फुकट दिली म्हटलं मी तिले नेऊन। गरिबी नाही बा तर घे बा खाय। हा, किती मोठं मन मन आहे म्हटलं माय, असे मोठ्या मनाने देऊन देतो म्हटलं मी कोणाला काही। आणि ते माझ्याच गोष्टी तिथं सांगत गेली।
माय बी मी काही ऐकणार नाही आता. मी हिच्या मागं जातही नाही आणि हिचं भांडण पाहतही नाही. खाय म्हणा तिकडे लाता, नाही तर बोंबलत बस म्हणा काही कर तिकडे. आता मी तर मस्त आता जेवतो आणि झोपून राहतो, नाही तर वावरात चालू जातो.
पाय व, तू म्हणतो ना परमिला का ते गंगा एक नंबरची हरामखोर आहे म्हणून, खरंच आहे बिचारे। आता शांताबाईच्या घरी कोणी पाहुणे आले होते पोरीले पाहाले, मग आता ते चालले होते घराकडे गावाले आपल्या, तर ह्या गंगानं काय केलं, ते पाहुणे तिच्या घरचे शांताबाईच्या घरचे हिच्या घरी नेले म्हटलं हिची पोरगी दाखवाले, अन शांताबाईची पोरगी बदमाश आहे, लफडेला आहे असं सांगितलं त्या पाहुणेले। म्हणून तर मी म्हणत असतो व नेहमी का ते बाई काही बरोबर नाही आहे, ढंगाची नाही आहे ती काही, मी बोलतच नसतो बाबा तिच्यासोबत, काही कामाची नाही आहे, उठली पडली निरी भांडतच राहते जेव्हा पाहिजे तेव्हा। परमिला तुला सांगतो पण एक गोष्ट, म्या कनी बिचारे ते गोष्ट आपलं शांताबाईला सांगून दिली। आता काय माहित बिचारे यायचं भांडण भांडण झालं कनी तर तिले तर हेच माहित होईल मग मॅच म्हटलं असं म्हणून, कारण ते पाहुणे माझ्यासोबतच बोलले बिचारे तिच्यासमोर। हा, त्या बाईनं मला सारं सांगितलं, मग हे काय म्हणून मायावरच जाईन तिचा सारा शब्द पहिले। जाऊ द्या ना हो निर्मलाबाई, जाईन तर जाईन। हा, तुम्ही तर चांगलं काम केलं का वाईट काम थोडी केलं काही? हा, भेव तर तिले असायला पाहिजे। हा, म्हणजे बेकार काम ते करन आणि चांगलं काम करणाऱ्याने भेव काय बेटा? नाही नाही, असं काय ले होईन तर होईन भांडण लेकाले, मी तुमच्या पाठीमागं आहे। तसंही मला तिच्यासोबत बदला काढणंच आहे। मग मी तर काय म्हणते तिच्या नवऱ्यासोबत बोलतही नाही हो बाई। हा, पाहतही नाही फुकट त्याले। हा, थोत जाते माई इथून, आता सहजच बोलते, बसली काय बाई उठली काय बाई, तर तेवढ्याच गोष्टीसाठी केवढं मोठं करते बापा ते। किती भांडण केलं तिनं मागच्या वेळेस, माझ्या नवऱ्यालाच पाहतं आणि माझ्या नवऱ्यासोबतच बोलतं। म्या म्हटलं हट बापा तुलेच आहे काय नवरा त्याच पाहिला काय? हा, आम्हाला काय हायच नाही का म्हटलं, आम्ही काय बिना नवऱ्याच्या बायका आहे काय म्हटलं, हट म्हटलं, फुकट पाहत नसतो मी, फुकट बोलत नसतो त्या माणसासोबत। का वा काम धंदे नाही का हो तुम्हाला? जई पाहिला तरी निरा सदैव सदैव इथंच बसल्या राहता अंगणात, अंगण राखता काय? हा, घरात बसत जा ना, घरातले कामं करत जा, नाही बाहेरले असले तर, आणि नसनच काम करी तर चला माय वावरात कापूस चाले, दुसरा याचा आला माय वावरातला। अमाय शांताबाई लय आयुष्य आहे हो तुला, आता तू आली तुझीच गोष्ट करून राहिलो होतो आम्ही, आणि बस तू येऊनच गेली बापा मागून तर। कायसाठी बापा कायसाठी देतो मला एवढं मोठं आयुष्य, काय करतं? हा, मला जगवतच जगवतं काय? हा, सारी दुनिया खतम होईन ना मी राहूच काय एकटी शांताबाई? चांगली वाटन का बापा घोबड सारखी या जगात राहीन तर? नाही हो शांताबाई, आयुष्य पाहिजे नाही का तुला आता? हा, आता पोराचं लग्न झालं, एक नातू झाला, आता काय म्हणते तर पोरीचं लग्न व्हायचं आहे, अजून पोरीचे लेकरं पाहायचे आहे, नातू गीतू व्हायचंच ते बापा, अजून लय आयुष्य बाकी आहे ना अजून। काय करतो बापा एवढ्या मोठ्या आयुष्याचं व?
इथं दुखणे वाढून जाते, दुखणं सहन नाही होत बापा। कधी पाठ दुखते, कधी कंबर दुखते, कधी डोकं दुखते। काय होय बापा, दुखणे लागून गेले मागं माणसाच्या। पाय बरं जुन्या जमान्यातल्या लोकांले दुखणे नव्हते एवढे। हा किती म्हातारे होईपर्यंत बिचारे काम करे। आताचे होते काय? आपल्याकडून होते तरी काय एवढे काम बापा? आता नाही होत। अन माया कोण चुगल्या करून राहिले होते तुम्ही दोघी? हा आम्ही काय करावं बाबा शांताबाई तुया चुगल्या? चुगल्याने करून राहिलो होतो। मग आणि तुला गोष्ट नाही सांगितली काय म्या? ते गोष्ट मी इले सांगून राहिली होती। आता अशी अशी गोष्ट झाली म्हटलं बापा, तर चुकली म्हटलं तिची। तर हे म्हणते हो म्हणते, तशीच आहे म्हणते ते गंगा। असं आम्ही बोलूनच राहिलो होतो। तर म्हटलं आता शांताबाई काय माहित बापा काय करते आणि काय नाही म्हटलं। आणि मया नाव माहीत होईन ना म्हटलं तिले, तर ते माझ्या घरावरच येते म्हटलं भांडण घेऊन। पण आता म्हटलं होऊ दे बापा, आता होईन तर होईन, प्रत्येक गोष्टीला समोर तर जाच लागन म्हटलं। बस असं म्हटलं तर तशीच तू आली म्हटलं। अहो मी गेली होती तिच्या घरी, तुला म्हटलं नाही काय जातो म्हटलं। आता गेलती मी तिच्या घरी, तर तिचा नवरा भेटला मला रस्त्यातच त्या होटलाजवळ, तिथं भेटला। तर मग मी म्हटलं काहून म्हटलं गंगाराम भाऊ तू असं केलं म्हटलं। आता कसं आहे बाई, अशा वांढाय बायकोच्या आहे ना माणसाला बोलणं होते। माणूस किती साजरा आहे माहिती तिच्या घरचा, हा त्याला काही माहित नाही याच्यातलं। आता तो काय करून बाई, आले पाहुणे घरी तर दाखवून दिली पोरगी, अन त्याचं काय चुकलं? पण हिनं केलं ना वांडाय नाही हे काम। माझ्या घरचे पाहुणे बिचकवले। मग मी म्हटलं बाबा गंगाराम भाऊले, ते म्हणे नाही नाही वहिनी म्हणे मी काय असं करू म्हणे बा, मला फक्त घर विचारलं होतं म्हणे त्या पाहुणेनं। तर मी सांगितलं म्हणे हे घर होय बा म्हणून शांताराम भाऊचं, एवढंच बोललो म्हणे बस। हे बोलली म्हणे बा काय बोलली ना काय नाही, तर मी समोर निघून गेलो होतो म्हणे। हिनं सांगितलं असं ना एकाच्या दोन उरल्याच्या तीन भांडली असेल बापा मग तर ते तुझ्यासोबत नाही हो शांताबाई। हा तशी भांडायला तर वस्तादच आहे ती। ते काय भांडते हो माझ्यासमोर, एक दिली तिच्या कानाखाली चांगली झपकन। हा आता करशील काय म्हटलं, मग लागली त्यामुळे मारलं न असं केलं तसं केलं शांताबाई, आणि तू शायनी आहे शायन्या वानाची आहे न असं आहे न तसं आहे। म्हटलं हा आहे मी शायन्या वानाची। हा जेवढी शांत आहे का नाही म्हटलं तेवढी शायनी आहे म्हटलं, तेवढी बदमाशी आहे म्हटलं, आणि तू हिंमतच कशी झाली म्हटलं। अरे मला बोल म्हटलं तू, तुला काय बोलायचं आहे तर, माया पोरीले बोलायची काय हिंमत आहे म्हटलं तुले। हा अशानं म्हटलं माया पोरीची सगळ्या इकडे बदनामी होईन, माया पोरीसोबत कोण लग्न करण म्हटलं। हा होईन काय म्हटलं माया पोरीचं लग्न, माया पोरीला बट्टा लावतं काय म्हटलं तू, असंच म्हटलं मी तिले। अन दिली चांगली एक झपकन कानाखाली। मग आली तिथं रंजू, रंजू काय म्हणे, अहो शांताबाई एकच कायले देतो, दोन तीन दे म्हणे। माय शांताबाई एवढी चुपचाप उभी राहिली काय मग ते? हा तिनं भांडण गिंडण केलं असेल ना, तुझ्या अंगावर हात गीत उचलला असेल ना, तिच्यात एवढी हिंमत आहे का माझ्या अंगावर हात उचलायची? हा चांगली दिली मी, तिनं हात उचलला असता का नाही तर चांगली खाली पाडली असती, तिच्या छातीवरच बसली असती चांगली, आणि अशी अशी मारली असती का नाही बेशुद्ध पडेपर्यंतच मारली असती तिला साजरी। मग नाही तर काय तर ते केवढी आणि शांताबाई केवढी। शांताबाई तू जर तिच्या बसली का नाही छाती कितीवर तर उठतच नाही म्हटलं, ते पाणीच नाही मागत। पाय बाई, निर्मला परमिला, मी काही कोणाच्या वाटी जात नसतो पहिली गोष्ट, आणि कोणाचं वाईटही झालं पाहिजे असं मला वाटत नाही कधी, पण तिनं केलंच तसं, मग काय करू मी, काय गरज होतं मी म्हणतो असं करायची। हा बोलली तर बोलली, म्हटलं तर म्हटलं, पण माय पोरीले पोरीले काय म्हणावं बाई। हा आता माय पोरीचं मी लग्न तिथं करो नाही तर अजून कुठं करो।
अन कोणाने पाहिलं माझ्या पोरीले? हिनच पाहिलं काय चोनकीनं? हिलेच दिसली का माझी पोरगी फक्त? शांताबाई, मग काय झालं होतं पाहुणेचं? पसंत आली का मग त्याले पोरगी? पोरगी गिरगी पसंत आली त्याले, पण लोभिले लोक आहे बापा ते. काय करते एवढ्या लोभिल्या लोकांच्या घरात देऊन माझी पोरगी? हा, जित्याजी मारून टाकू का माझ्या पोरीले? कशी आहे तर? हा, गरीबाच्या घरात देईन ना माझ्या पोरीले, पण मी नाही देत अशा लोभी लोकांच्या घरात. किती धन असन ना किती श्रीमंत असन तर माया कोण्या कामाची नाही बापा. आपल्या आपल्यासारखेच बरे आहे, जसं आपण आहे तसे ते असले म्हणजे बस आहे. कसेही राहो अन चटणी भाकर खाऊ बापा, अन सुखानं राहू म्हणजे झालं. काही कामाची गोष्ट नाही आहे. माझ्या पोरगं तसंच म्हणते, आई काही नाही म्हणते, मोठ्या माणसाच्या घरात काही नाही आहे म्हणते बापा. हा, काय करतं म्हणते, सगळे इकडे पाहत नाही का बाबा पोरीवर? अजूनही ह्याही काळात 21 हे चालू आहे शतक, तरी काय म्हणते तर पोरीवर अत्याचार चालूच आहे अजूनही. बरं केलं हो शांताबाई, खरंच माना लागन बा तुले, नाही तर लोक आहे म्हणते नाही देऊन देऊ म्हणते आपण, सारं देऊन देऊ म्हणते. कायसाठी? फक्त लोकांची थंडी करायले गावातल्या. म्हणजे बा लोकांना समजलं पाहिजे का माई पोरगी पाहि ना किती श्रीमंताच्या घरी पडली. हा, एवढ्यासाठी स्वतःच्या पोरीचं नुकसान करून बसतात म्हटलं शांताबाई लोक. आणि काही काही लोक गरीबाच्या घरी देऊन देते, पण एवढा सुखी राहते हो त्याच्या पोरी. कशाही बिचाऱ्या दोन टाइम खाते आपल्या, पण कधी मस्त सुखी राहते. आणि ह्या श्रीमंताच्या घरात सदा लढा लागते हो त्या पोरीले. जाऊ दे बाई, आता जातो घरी. आता काय म्हणते तर सुनीले माई एकटी एकटीले करा लागते सारं. आणि आता हेही घरीच आहे रुपाली, पाहतो काय करून राहिली काय नाही. हो जाय हो शांताबाई, अजून फालतू काय म्हणते तर घरी अजून बोंबलन शांताराम भाऊ म्हणून गावात हिंडायला जातं म्हणून. पहिलेच तर बोलते वावरातच तर केवढे बोलते बापा, तर घरी नसून बोलत काय? त्या शांताराम भाऊची काढतो एखाद्या डाव, कशी राहते तर मला बोलणं. हा, वावरातही बोलते आणि घरीही बोलते, कोण ऐकते हो त्या माणसाची एवढी? हा, झालं आता, आलं म्हातारपण, जवानपणात ऐकलं, आता ऐकूनच काय झालं आता सारं. शांताबाई, मला असं वाटते का गंगा येईन माझ्या घरी म्हणाले, माझ्या जीव कनी असा धाकधुक धाकधुक असून राहिला का येईन गिन बापा भांडण गिंडण काय माझ्यासोबत. अहो तू काय भेटव? हाव म्हण ना, हाव म्हणा म्हटलं म्हणा मी शांताबाईले, काय म्हणतो म्हणा तू? हा, आणि मला आवाज देजो, आणि तू बोलत राहशील का नाही ह्या परमिलाले सांगजो शांताबाईला आवाज देऊन ये म्हणा तू, आणि तिच्या समोर म्हणजो अजून जाय हो शांताबाईला आवाज देऊन ये म्हणा, मी घरीच आहे आता, कुठं नाही चालली सध्या, माहीतच पडते कशी भांडते ते तर. हा हो शांताबाई बरोबर आहे तुय. हा, कशी ते लयच जरा करून राहिली ना, तिला असं वाटतं मी काय आहे ना काय नाही बापा गावात. अन अशा घरी जर पोरगी पडली तर अजूनच घमंडात येऊन जाईन ते तर. नाही व, पोरगी तिची चांगली आहे, तिची पोरगी पडली पाहिजे बापा चांगल्या घरी, आपण नाही म्हणत पडली नाही पाहिजे म्हणून, पण असं नको करू बा असं म्हणतो मी. तिनं जर मला विचारलं असतं का शांताबाई माझ्या पोरीसाठी चांगलं पोरगं सांगजो एखादं, तर हेच पाहुणे मी तिच्या घरी पाठवले असते म्हटलं, जर माझ्या घरी नाही बसले असते तर. हा, पण हे तर लयच झालं ना, तिचा ह्या मतलबीपणा, तिचा काय म्हणते तर हरामखोरीच म्हणावं लागन कधी आले नाही. आहेच तशी ते, मलाही तशीच बोलते बापा. म्या तर म्हटलं होतं तिले, त्या नवऱ्याला म्हटलं याच्यातच ठेवणं म्हटलं पेटीत, नाही तर कपाटात ठेव म्हटलं कोंडून, बाहेर नाही निघाला पाहिजे असा सुंदर आहे म्हटलं बापा जगापेक्षाही, आम्हाला काही नवरे आहे नाही तर तुझ्याच नवऱ्याला पाहिजे म्हटलं, आम्ही काय करावं म्हटलं, असंच म्हटलं होतं शांताबाई म्या तिले. आता आणि तेव्हापासून मी बोलतच नाही तिच्यासोबत, हेही बोलत नाही माझ्यासोबत.
हो तशीच आहे ती आता. काय करतो माय, काय करतो आता? जाऊ दे, चल जातो मी घरी आता. बसा तुम्ही, तुम्हाला लय रिकामपण आहे बापा. पाय बरं, सारे कामं धामं करून बसताना तुम्ही ह्या टाइमाला इथं. अहो शांताबाई, आमच्या घरात माहिती काय सारी सावली पडते, ऊन म्हणून आमच्या अंगणात जराशी पडत नाही हो, म्हणून मग आम्हाला इथे येऊन बसा लागते. बसावं आपल्या दरवाजात, इकडे तिकडे जाऊन बसल्यापेक्षा, लोकांजवळ याच्या त्याच्या केल्यापेक्षा नाही काय आपल्याच दरवाजात बसा आणि आपल्याच गोष्टी करा आपण. काय लोकांच्या करत बसा लागते. हो करा बापा गोष्टी, ते तर आहेच तुमचं बरोबर तर आहेच आता. पाय हो, बरं केलं कनी शांताबाईनं. हा मी तर म्हणतो एक झापडीच्या जागी कनी चांगल्या दोन चार देऊन द्या लागत होत्या, माझ्या इकडच्या एक दोन देऊन द्या लागत होत्या माझ्या वाटणच्या. तू सांग गड्या परमिला, हे काय लाताच खाईन काय गड्या? हा आता काय म्हणते, सून आली नाही इले, कसं वाटतं होते सुनी समोर मार खाणं? हा सुनी समोर कोणी सांगा माय तुझ्या सासून मार खाल्ला बाई, कसं वाटन ते? आणि आता काय म्हणते पोरीचं लग्न हो बाबा, ई वय जवळ येईन, काय म्हणतीन बापा, सासू काय आहे लाता खाई? हा असे म्हणन, ई नाही तशीच म्हणन, जवळ म्हणन, मै सासू म्हणन मार खाते म्हणन बापा गावात म्हणन. सांग कसं वाटन हो ही? तिले नाही हो त्या गोष्टीची शरम. हा किती काही काही होईन का नाही ते सुधरत नाही. गंगा शेवटी गंगाच राहते. हा एवढं साजरं नाव आहे तिचं, पण नावासारखा एक गुण नाही आहे म्हटलं तिच्या अंगात. अहो तिच्या घरचे सारे साजरे आहे ना हो. हा तिची पोरगी तिच्यावर नाही गेली ना, ना पोरग तिच्यावर गेलं. चल नवरा तर नाही गेला तिच्यावर, तो तर पहिल्याचाच तसा आहे, चांगलाच आहे. पण हे काय बे बाबा कोणासारखी आहे आणि हिच्यासारखे कोणीच नाही घरात. बरं सून आली दुसऱ्या घरून, सूनही साजरी आहे बिचारीची. हा तिचे सुनीचे माय बाप बहीण भाऊ किती चांगले आहे. आणि हे पाय कोणासारखी आहे आणि काय आहे बापा, आणि पुरा गाव नासून टाकून राहिली ती आता. जाऊ दे आता शांताबाईनं पाय अर्धी गोष्ट केली ना अर्धी गोष्ट केलीच नाही तिनं. काय म्हणे ते, कापूस चाले चला म्हणे माया वावरात. हा फुटला म्हणे, आता दुसरा याचाही आला म्हणे. आणि पाय चालली गेली अधुरी गोष्ट करून. ह्या गोष्टी गोष्टीत कनी तिचंही डोकसं नाही राहिलं शांताबाईच्या जाग्यावर. का हो परमिला, आता शांताबाईच्या पोरीचं लग्न कोणासोबत होईल हो मग? हा आता आपण म्हटलं नाही बाई तिले, नाही तर आपल्यासोबत भांडली असती ते. आता काय म्हणतं बाई तिले, पण कोणासोबत होईन आता? त्याच पोरासोबत होईन आता, ह्या पोलिसासोबत होईन का अजून कोणासोबत होईन बापा? कोणासोबत हो बाई, आपल्याला काय करावं लागते त्या गोष्टीचं? हा शांताबाई जाणन ते आता. आणि आपल्याला काय आहे, फक्त जेवायला बोलावलं तर जाऊ आपण. हो बापा ते तर आहेच माय, आता ज्याची काळजी त्याले नाही, आपण काय करू शकतो? आपण फक्त काय म्हणते तर इकडे बाहेर त्याच्या घरलं त्याला माहित आहे ते, आपण बाहेरल्या बाहेर गोष्टी करू शकतो फक्त, याच्यावर तर काय करू शकतो? हा ते तर आहेच म्हणा, काय करू शकतो आपण दुसरं? हो निर्मलाबाई, निर्मलाबाई, आता काही खरं नाही हो तुमचंही नाही ना मायाही नाही. मांग पा जराशा. अमाय गंगाबाई, गेले का हो पाहुणे त्या घरचे? काय म्हणे, चांगलं होतं पोरग नाही? काय हाय असं नाही ते बायकायचं, इकडे काही बोलते माया तोंडावर काही बोलते आणि माया तोंडाच्या मागं काही बोलते, हाय का नाही? हा म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, असंच झालं यायचं. ठीक आहे मग आता उद्या पहा तुम्ही काय होते बाकीचं तर नाही. आता शांताबाई जरी माझ्यासोबत भांडली, पण आता हिची काढ तुम्ही निर्मलाची साजरी, आता कसं राहते तर. हा माझ्या गोष्टी तिने इकडच्या तिकडे केल्या ना, आता सांगतो मी. आता बाकीचं उद्या पहा तुम्ही आता कशी धमाल येते, मजा तर मस्त. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत माहिती आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि भेटा आता उद्या.